फक्त मराठी, फक्त मराठी.
मन घेऊन हर एक झोका.
का रे पोरा, असं का बसलायस? चल आपण गप्पा मारूयात. हं? चल.
गप्पा मारायच्या आहेत की वाद घालायचा आहे?
वाद? वाद कसला? मी वाद बीत काही घालत नाही, मी थेट कुस्ती खेळतो. चल कुस्ती खेळायची?
तुम्ही एकट्याच खेळा जाऊन.
का रे, काय झालं? नाही म्हणजे कुस्ती हारलेल्या पैलवानासारखा का तू असा तोंड पाडून बसलायस?
नाना, तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही कोणीच काहीच का बोलत नाही अक्कांना?
काय बोलणार, आपण आपलं गप्प राहायचं झालं.
का गप्प राहायचं?
कारण तुम्ही या गावचे भाविक होत आहात म्हणून. आवडला तुमचा स्पष्ट वक्तेपणा आम्हाला आवडला. पण एक सल्ला आहे तुम्हाला प्रेमाचा. काही बोलण्या अगोदर जरा विचार करत चला. अहो, तुमचे विचार आम्हाला पटत नाहीत असं नाहीये, पण जरा वेळ घ्या. इथल्या रूढी, परंपरा, रीतिरिवाज, इथली माणसं समजून घ्या, अभ्यास करा आणि मगच त्यांच्या समोर तुमचे विचार मांडा. माणसं विचारांनी मोठी असली की आपोआप कर्तृत्वाने मोठी होतात. तुम्ही या गावचे भाविक होत आहात. किती आतुरतेने वाट पाहत होतो तुमची आम्ही. हवं तसं स्वागतही करता आलं नाही तुमचं.
अक्कादा एक विचारू?
आम्ही नाही म्हटलं तरी विचारायचे थांबणार आहात का?
तुम्ही कोणाची आतुरतेने वाट पाहत होता?
आमच्या कुशीत शिरणारा, आमच्या मनात डोकावणारा आम्हाला आम्हाला भेटेल. हक्कादा, अच्छू.
अक्कादा, पूर्वीसारखी अंगाई म्हण ना.
बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्यांची पाखरे, बाळा जो जो रे. झोपी गेल्या चिमण्या राघू, चिमण्या राजा नकोस जागू, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
पांडुरंगा, अरे काय रे हे नशिबी. पोरगा झाला असता अक्कादानी अगदी जीव ओवाळून टाकला असता, पण काय उपयोग, पाचवी पण पोरगीच झाली. रे मेल्या, तू काय बघतोस तोंडाकडे, काम कर.
होय आत्यानो, अहो मुलगा काय आणि मुलगी काय एकच असा मा.
तुला रे काय कळते मुलाचं महत्व? मुलगा वारसदार असतो घराण्याचा. काय काय नशिबात भोगावं लागतं मुलींच्या, तुला नाही माहिती बाबा. त्यात आमच्यासारखं जगणं असेल तर त्यापेक्षा मरण बरं.
पण आत्यानो, पौर्णिमा ताईंका हॉस्पिटल कित्याक नेल्यान?
अरे सातव्या महिन्यात पोरग झालंय, तब्येत नाजूक आहे, डॉक्टरांना दाखवायला नको म्हणून नेलं तपासायला. तुला नाही मिला काय कळतंय त्यातलं, नुसतं आपला हित तिथं नुसता तोंड घालत असतो. पांडुरंग पांडुरंग.
आपण प्रत्येकाला त्याच्या वजना इतके पैसे देऊ आणि त्या सगळ्यांच्या वजना इतके पैसे मी तुम्हाला देतो.
मला देणार?
Yeah! <laughs>
काय बोलता हो काय काय बोलता हो?
Yes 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 mister Venkatesh, तुम्ही ॲग्री झाल्याबद्दल हे पैसे.